नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरती आणि त्यामधले इम्पॉर्टंट चार मार्कांचे प्रश्न. मित्रांनो, चार मार्कांच्या प्रश्नांमधले HOTS प्रश्नांमधला हा तिसावा प्रश्न आहे. या अगोदर आपण एकोणतीस प्रश्न बघितलेत हॉट्सचे आणि या अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंक्सवर क्लिक करून या अगोदरचे सगळे प्रश्न मित्रांनो बघून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. तर हा तिसावा जो प्रश्न आहे हा प्रश्न संकीर्ण प्रश्न संग्रहामधला आहे, परंतु बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने हा प्रश्न मला खूप महत्त्वाचा वाटला, त्यामुळे आपण यावरती चर्चा करतोय. बघा मित्रांनो, प्रश्न काय, अंकगणिती श्रेणीच्या एमव्या पदाची एम पट ही एनव्या पदाच्या एन पटी बरोबर असेल तर त्याचे एम अधिक एनवे पद शून्य असते हे दाखवा. कसला खतरनाक विषय. प्रश्न वाचताना पहिल्यांदा आपल्याला खूप डोक्याला ताप वाटतो, अरे काय प्रश्न आहे, एवढा अवघड प्रश्न, असा कुठं प्रश्न विचारतात का, प्रश्न समजत नाही. सगळ्यात अगोदर हॉट्सचा प्रश्न सोडवत असताना प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे. प्रश्न समजला नाही तर काय उपयोग मित्रांनो, त्याच्यामुळे पहिले प्रश्न समजून घ्या. कसा समजून घ्यायचा बघा, अंकगणिती श्रेणीच्या एमव्या पदाची एम पट. आता एमवे पद, आता आपण म्हणतो एनवे पद टी एन आणि एमवे पद टी एम, बरं का. मग इथं लिहायचं एका अंकगणिती श्रेणीच्या एमव्या पदाची म्हणजे टी एम ची एम पट म्हणजे गुणिले एम, म्हणजे काय एम पट म्हणजे गुणिले एम, बरोबर. ही एनव्या पदाच्या एनव्या पदाच्या म्हणजे टी एनच्या एन पटी बरोबर आहे म्हणजे गुणिले एन आहे. तर तर त्यांनी काय सांगितलं की बाबा तर काय सिद्ध करायचंय की एम अधिक एन वे पद शून्य असते. एम अधिक एन वे पद म्हणजे टी एम अधिक एन हे शून्य असतं, हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, आता हे सगळं दाखवायचं म्हणजे सूत्र कुठलं वापरायचं बाबा. आता तुमच्या डोक्यात प्रश्न पडेल की मी सूत्र कुठलं वापरू. आता इथं सगळीकडे टी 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 दिसतोय, टन टना टन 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 टारा, टी एनचं सूत्र वापरा. सगळीकडे टी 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 दिसतोय तर टी एनचं सूत्र वापरून टाकू. ओके, मग टी एनचं सूत्र वापरा, टी एन बरोबर A plus N minus one into D bracket complete. या ठिकाणी बघा हे जे सूत्र आहे लय महत्वाचं आहे, एकदम इम्पॉर्टंट सूत्र आहे. पहिलं लिहा सूत्र आणि मग आपण काय करू, एमव्या पदाची एम पट. मग आपण पहिले एक काम करू, टी एम काढू, टी एन काढू आणि मग गाडी आपली पुढे नेऊ. ओके, पहिलं काय काढायचं, टी एम काढू. चला पहिला टी एन आहे तर टी एन काढू. टी एन बरोबर ए ची किंमत ए अधिक डी गुणिले एन करा एन डी वजा डी गुणिले एक डी. आता हे झालं टी एन. टी एन बरोबर मला काय मिळालं बाबा या ठिकाणी, ए अधिक एन डी वजा डी झालं. आता मी टी एम काढतो. टी एम टी एम काढताना काय करायचं, या एच्या जागेवर ए आणि एनच्या जागेवर काय लिहायचं, एम वजा एक गुणिले डी. आता ए आपल्या जागेवर डी गुणिले एम एम डी वजा डी गुणिले एक डी, म्हणजे टी एम बरोबर ए अधिक एम डी वजा डी आलं. विषय संपला. जास्त काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावला, फक्त काय केलं टी एम आणि टी एनच्या किमती काढल्या. अरे बापरे, ही लाईन कुठून आली. ओके, त्या किमती काढल्या. आता या किमती काढल्यानंतर मला पुढे काय सांगितलं की टी एम गुणिले एम बरोबर टी एन गुणिले एन ए, म्हणजे एम व्या पदाची एम पट, हम्म म्हणजे टी एम गुणिले एम बरोबर टी एन गुणिले एन आहे. ठीक आहे, मग आता टी एम म्हणजे काय बाबा, टी एम म्हणजे हा सगळा भाग. मग इथं लिहायचं ए अधिक एम डी वजा डी गुणिले एम बरोबर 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 टी एमच्या ऐवजी ए अधिक एम डी वजा डी गुणिले एम लिहिलं, बरोबर. टी एनच्या जागेवर काय लिहायचं, ए अधिक एन डी वजा डी. टी एनच्या ऐवजी ए अधिक एन डी वजा डी गुणिले एन. आता गुणाकार करा, एम गुणिले ए एम ए अधिक एम गुणिले एम एमचा वर्ग आणि डी वजा एम गुणिले डी एम डी बरोबर. आता एन ला याने गुणा, एन गुणिले ए एन ए अधिक एन गुणिले एन एनचा वर्ग आणि डी वजा एन गुणिले डी एन डी झालं. आता मला उत्तर शून्य पाहिजे, मग सगळ्यांना एका बाजूला घेऊन या. सगळ्यांना एका बाजूला जर आपण घेऊन आलो तर आपल्याकडे काय होईल बाबा, एम एच्या शेजारी कोणाला घ्या, एम एच्या शेजारी एन ए ला घ्या, एन ए अधिक इकडाला वजा एन ए अधिक एम वर्ग डी च्या शेजारी कोणाला घ्या, एन वर्ग डी अधिक इकडाले वजा एन वर्ग डी आणि वजा एम डीच्या शेजारी कोणाला घ्या, एन डी वजा इकडे आले अधिक एन डी बरोबर. काय नाही राहिलं म्हणजे शून्य राहिला, भोपळा राहिला. आता काय करा, एम ए एन ए हे तिघ जण यांच्यातून काहीतरी कॉमन निघेल बरं का. बघा एम ए वजा एन ए यांच्यातून काही ना काहीतरी कॉमन निघेल. मग काय काय कॉमन निघतंय ते आपण या ठिकाणी काढलं पाहिजे बरं का. हे दोघं, हे दोघं, हे दोघं बरोबर, यांच्यातून जे जे काही कॉमन निघेल ते एकदम इमानदारीने आरामात काढून टाका. या दोघांमधून मला ए कॉमन येताना दिसतोय, ब्रॅकेटमध्ये राहिलं एम वजा एन अधिक दोघांमधून डी कॉमन निघताना दिसतोय, आतमध्ये राहिलं एम वर्ग वजा एन वर्ग बरोबर. त्याच्यानंतर इथं दोघांमधून डी कॉमन निघू शकतो, वजा डी कॉमन निघाला, आतमध्ये एम राहिला, अधिकचं झालं वजा कारण कंसाच्या बाहेर वजा आहे आणि हा राहिला एन बरोबर शून्य. आता तरी सुद्धा बघा इथं एम वजा एन आहे, इथं एम वजा एन आहे, पण इथं एम वर्ग वजा एन वर्ग आहे, म्हणजे याचा विस्तार करा. याचा काय करायचा, विस्तार करायचा, मगच आपली गाडी पुढे जाईल. मग याचा विस्तार करू. बघा ए कंसात एम वजा एन अधिक डी आपल्या जागेवर, आणि याचा विस्तार कसा होतो, ए वर्ग वजा बी वर्ग, या सूत्राचा विस्तार कसा, ए अधिक बी ए वजा बी. तसंच इथं एम अधिक एन आणि दुसऱ्या कंसात एम वजा एन आणि पलीकडं वजा डी कंसात एम वजा एन बरोबर शून्य. आता इथून बऱ्याच गोष्टी कॉमन निघतील बघा, हे दोघं, हे दोघं, हे दोघं, या सगळ्यांना कॉमन काढू. मग या दोघांमधून इथून काय करू आपण, एम वजा एन ला कॉमन काढला, मग कंसामध्ये काय राहिला बाबा, बघा एम वजा एन कॉमन काढला, कंसात राहिला हा ए बरं का, हा बिचारा एकटा ए, अधिक इथं राहिला डी कंसात एम अधिक एन, ओके, आणि वजा हा एम. बघा एम वजा एन कॉमन काढला, फक्त ए राहिला, डी एम अधिक एन राहिला कारण एम वजा एन कॉमन काढला, आणि इथं फक्त एकटा वजा डी राहिला आणि बरोबर शून्य आला. आता एक काम करू, याला आपण एका बाजूला लिहू ए अधिक आणि याला आपण काय करू पलीकडे नेऊ, कारण गुणिले पलीकडे गेला भागिले झालं, आणि इथं ए अधिक डी गुणिले एम एम डी अधिक डी गुणिले एन एन डी आणि वजा आपला डी बरोबर शून्य भागिले हा गुणिले एम वजा एन तिकडे गेला भागिले एम वजा एन. आता शून्याला एम वजा एनने भागलं, उत्तर आलं शून्य. मग ए अधिक एम डी अधिक एन डी सॉरी ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी बरोबर काय आलं शून्य आलं. याला आपण काय करू नंबर एक वगैरे म्हणू बाबा, समीकरण नंबर एक वगैरे याला आपण म्हणू शकतो बाबा. चला हे समीकरण नंबर एक आहे. आता इथपर्यंत तर आपली गाडी आली बाबा. आता पुढे काय करायचं बाबा, बघा या ठिकाणी आपण काय काढलं ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी बरोबर शून्य. आता माझं टार्गेट काय बाबा, टी एम अधिक एन बरोबर शून्य दाखवायचं, त्यासाठी टी एनचं सूत्र वापरावं लागेल, ए अधिक एन वजा एक गुणिले डी. बघा आता टी एनच्या ऐवजी काय करायचं एम अधिक एन घ्यायचं, टी एम अधिक एन बरोबर ए आपल्या जाग्यावर, एनची किंमत किती एम अधिक एन आहे, एनच्या जागेवर काय लिहायचं एम अधिक एन, आणि हा वजा एक गुणिले डी आपल्या जागेवर. बघा ए आपल्या जागेवर, आता डी ने याला गुणा, डी गुणिले एम एम डी वजा अधिक डी गुणिले एन एन डी आणि वजा डी एक के डी. ओके, मग आता मला सांगा ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी, ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी बरोबर किती शून्य, म्हणजे इथं आलं आपलं शून्य, म्हणजे याचा अर्थ टी एम अधिक एन बरोबर शून्य या ठिकाणी आपल्याला सिद्ध झालेला आहे. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे, जो प्रश्न क्रमांक तिसावा होता तो आपण कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हा HOTS प्रश्न आपण सोडवू शकतो. मी थोडासा बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, येस येस तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे HOTS प्रश्न सोडवू शकतो, तिसावा बघितलाय. पण जाता जाता एक पुन्हा एकदा एक, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. बघा गणित विषय खूप अवघड जात असेल, गणिताचा काहीच अभ्यास झाला नसेल आणि गणिताच्या इम्पॉर्टंट प्रश्नांचीच मला तयारी करायची असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये फक्त इम्पॉर्टंट गणित आपण घेतलेले आहेत. दहावी गणित भाग एक आणि दहावी गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती आपण दोन तीन दोन तीन व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओ आपण आपल्या कोर्समध्ये इन्क्लूड केले आहेत. ओके, आणि हा कोर्स तुम्हाला कुठे मिळेल, हा कोर्स तुम्हाला मिळेल प्ले स्टोअरवरती जाऊन आपलं एक ॲप आहे Creative Math Marathi, हे ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती दहावी गणित भाग एक आणि दोनचा कोर्स जो आहे तो तुम्ही परचेस करा. चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. तो ज्यावेळेस तुम्ही परचेस कराल आणि त्या व्हिडिओ बघाल त्यावेळेस तुमचं गणित जे आहे त्या गणितामध्ये तुमची खूप चांगली प्रगती होईल आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास तुमचा गणिताचा होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही जा प्ले स्टोअरवरती आणि Creative Maths Marathi app download नसेल केला तर डाउनलोड करा आणि तो कोर्स नसेल परचेस केला तर परचेस करा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.